नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पोलीस उपअधीक्षक नानासाहेब उबाळे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार संपन्न. पोलीस उपअधीक्षक नानासाहेब उबाळे हे पदावरून नियत वयोमानानुसार एकतीस वर्षे यशस्वीपणे कर्तव्य बजावून सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी नानासाहेब उबाळे एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सोलापूर पोलीस आयुक्तालय येथून सेवानिवृत्त झाले. त्यामुळे सोलापूर येथील पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते सहकुटुंब त्यांचा सत्कार करण्यात आला. सोलापूर पोलीस आयुक्तालय कार्यालयाच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमात पोलीस आयुक्त एम राजकुमार तसेच पोलीस अधिकारी व अंमलदार यांची प्रमुख उपस्थिती होती. नानासाहेब उबाळे यांनी महाराष्ट्रात मुंबई, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, भोकर, सोलापूर आदी ठिकाणी सेवा केली आहे. त्यांनी एकूण एकतीस वर्षे शासन सेवा पूर्ण केली. भोकर येथील त्यांचे कार्यकाळात त्यांनी उत्कृष्ट कामकाज केले. पोलीस अधीक्षक नानासाहेब उबाळे यांचा प्रमाणपत्र, शुभेच्छापत्र, शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड.